नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari news. हाच तो दिवस, हाच तो क्षण जो 2007 साली अनुभवता आला होता, 2011 साली अनुभवता आला होता आणि 2024 मध्ये त्याच क्षणाची प्रतीक्षा मुंबईकरांना लागलेली आहे, कारण विश्वविजेती टीम इंडिया अगदी काही क्षणामध्ये मुंबईमध्ये दाखल होते आणि मुंबईमध्ये त्यांच्या स्वागताची जंगी तयारी झालेली आहे. विमानतळावरती चाहत्यांची गर्दी आहे, वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती चाहत्यांची गर्दी झाली आणि इकडे वानखेडे स्टेडियममध्ये तुडुंब भरलेलं आहे. हे स्टेडियम अगदी पूर्णपणे म्हणजे खचाखच भरलेलं आहे. रांगा लावून क्रिकेट चाहते हे वानखेडे स्टेडियममध्ये पोहोचलेले आहेत आणि क्षणाक्षणाची अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. प्रत्येकाच्या तोंडी एकच नाव आहे, इंडिया इंडिया. टीम इंडियाला चीअर करण्यासाठी प्रत्येक जण इथे उत्साहात दिसतोय. रोहितला भेटायचंय, विराटला भेटायचंय, अजिंक्य रहाणे, नावं घ्या टीम इंडियामधली, विश्वविजेत्या टीममधली, आणि त्यांना प्रत्येकाला तिथे जायचे आणि मिठी मारायचे. हाच तो क्षण आहे, हाच तो उत्साह. आज संपूर्ण मुंबापुरी या उत्साहात न्हावून निघाली आहे. आज टीम इंडिया विमानतळावर दाखल झाल्यानंतर मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियमपर्यंत त्यांच्या विजयाची रॅली निघणार आहे. ओपन डेक बसमधून टीम इंडिया या रॅलीमध्ये सहभागी होणार आहे. रस्त्याच्या दुतर्फा त्यांना पाहण्यासाठी त्यांच्या चाहत्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. वानखेडे स्टेडियममध्ये तर मुंगी शिरायला जागा नाही एवढी तुडुंब गर्दी झालेली आहे. अक्षरशः रांगा लावून क्रिकेट चाहते वानखेडे स्टेडियममध्ये पोहोचलेले आहेत.
पहिल्यांदा इंडिया टीम येते मुंबईमध्ये, तर खूप आनंद होत आहे. India congratulation.
सुबह 8 बजे से आके इसी पल के लिए खड़ा हूँ और चाहता हूँ कि उनका इस पे हाथ लगे, बहुत ही खुशी होगी, इसलिए बस इतना ही कहना चाहता हूँ.
सर, काय मजा आहे?
अहो, लय मजा आहे आज.
काय कोणाला भेट, जास्त कोणाला बघायचं आज?
अहो, सगळ्यांनाच बघायचंय, सगळ्यांनाच बघायचंय.
आज हार्दिक पांड्याला सपोर्ट करणार?
अहो, सगळ्यांना सपोर्ट करणार. हार्दिक पांड्या काय, सगळ्यांना सपोर्ट आहे.
तुम्ही?
फुल मजा. गणपती रोहित शर्मा ऑफिस सोडून आलेलो आहोत.
कॅप्टन रोहित शर्माचे चाहते, रोहित शर्माच काय, प्रत्येक टीम मेंबरचे चाहते, प्रत्येकाला भेटण्याची उत्सुकता प्रत्येक मुंबईकराला, इथल्या क्रिकेट प्रेमींना आहे. आणि जसं आता काहींनी सांगितलं, सकाळी 8 वाजल्यापासून त्यांची प्रतीक्षा सुरू आहे आणि पुढच्या काही मिनिटांमध्ये टीम इंडिया मुंबई विमानतळावर दाखल होणार आहे. मुंबई विमानतळावर सुद्धा चाहत्यांची मोठी गर्दी आहे. तिथे एक झलक आपल्या लाडक्या क्रिकेटपटूची मिळावी यासाठी प्रतीक्षा सुरू आहे क्रिकेट चाहत्यांची. कर्णधार रोहित शर्मा याच्या नेतृत्वात टीम इंडियानं T20 world cup पुन्हा एकदा जिंकलेला आहे. 2007 साली पहिला T20 world cup हा टीम इंडियानं जिंकला होता आणि त्यानंतर तब्बल 17 वर्षांनी T20चा वर्ल्ड कप दुसऱ्यांदा टीम इंडियानं जिंकलेला आहे.
नव्या सहस्रकात टीम इंडिया 3 वेळा विश्वविजेती झाली आहे. 2007 मध्ये T20 world cup, 2011 मध्ये वन डे वर्ल्ड कप आणि 2024 मध्ये पुन्हा T20 world cup. आणि याच टीम इंडियाचं, या विजेत्या टीम इंडियाचं, विश्वविजेत्या टीम इंडियाचं आता प्रतीक्षा सुरू आहे आणि त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी झाली आहे. प्रत्येक जण त्यांच्या नावाच्या घोषणा देतोय, जोरदार चिअरिंग या ठिकाणी आहे आणि टीम इंडियाचा इथे वानखेडे स्टेडियममध्ये सत्कार होणार आहे. पाऊस आहे, मात्र पावसाची तमा न बाळगता क्रिकेट प्रेमींनी या ठिकाणी मोठी गर्दी केलेली आहे. मरीन ड्राईव्ह पासून वानखेडे स्टेडियम पर्यंत विजयाची रॅली निघणार आहे. सेलिब्रेशन रॅली असेल ही सगळ्या क्रिकेटर्सची आणि ओपन डेक बसमधून हे सगळे क्रिकेटर त्यांच्या चाहत्यांना अभिवादन करणार आहेत. आजच दिल्लीमध्ये या सगळ्या क्रिकेटपटूंनी आपल्या विजेत्या टीमनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आणि त्यानंतर टीम इंडिया आता मुंबईत पोहोचतीये. अवघ्या काही क्षणांची प्रतीक्षा आहे आणि टीम इंडिया मुंबईमध्ये येणार आहे. चर्चगेट परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. जवळच मरीन ड्राईव्ह आहे, ज्या मरीन ड्राईव्हवरनं टीम इंडियाची विजयी रॅली निघणार आहे आणि त्याचबरोबर ही रॅली वानखेडे स्टेडियममध्ये येईल.
हार्दिक पांड्या है, रोहित शर्मा, विराट कोहली, सबके सब आ रहे हैं, क्या कहेंगे आप?
बहुत अच्छा लग रहा है लोगों को देख के. वो लोग इतने बड़े प्लेयर्स हैं, हमको इंडिया को बहुत रिप्रेजेंट और जिताते हैं. सूर्य कुमार का जो कैच था वो भी बहुत अच्छा था, उसके वजह से देखा जाए तो हम जीते हैं. तो बहुत अच्छा लग रहा है उनको देख के, इधर आके ये सब लोगों को देख के तो.
आणि इथे आलेल्या सगळ्याच क्रिकेटपटूंना फायनल मॅचचे ते क्षण आता आठवत आहेत. कुठला कॅच जो मॅचचा टर्निंग पॉईंट ठरला, कुठली ओव्हर जिथून मॅच आपल्या हातातून निसटून जाते असं वाटत असताना खेचून आणली आपल्या बॉलर्सनी, कुठला तो क्षण जिथे बॅट्समनने अतिशय उत्तुंग शॉट लगावलेला होता आणि ज्याने प्रत्येकाला, स्टेडियममधल्या प्रत्येकाला तोंडात बोटं घालायला भाग पाडलेलं होतं. प्रत्येक क्षण पुन्हा पुन्हा आठवले जात आहेत क्रिकेट चाहत्यांकडनं आणि हे चाहते आपल्या लाडक्या क्रिकेटपटूंच्या स्वागतासाठी अक्षरशः रांगा लावून गर्दी करताना दिसत आहेत. मुंबई विमानतळावर गर्दी आहे, वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर, मरीन ड्राईव्हवर, चर्चगेटवरती, वानखेडेमध्ये तर पाऊल ठेवायला जागा नाहीये एवढी गर्दी आणि सगळीकडे फक्त क्रिकेटचा माहोल दिसतोय. मरीन ड्राईव्हवरती टीम इंडियाची विजयी रॅली निघणार आहे. मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियम अशी ही विजयी रॅली असेल ओपन डेक बसमधून. आणि हे आपण बघतो ही तुडुंब गर्दी आहे मरीन ड्राईव्हवरची. क्रिकेट चाहत्यांची अक्षरशः मुंग्यांसारखी गर्दी झालेली आहे या ठिकाणी. आणि ढोल ताशांच्या गजरात हे क्रिकेट प्रेमी इथे त्यांच्या लाडक्या क्रिकेटपटूंची वाट पाहतायत, त्यांच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत.
मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये पाऊल ठेवायला सुद्धा जागा नाही एवढी ही गर्दी झालेली आहे, कारण मरीन ड्राईव्हपासून वानखेडे स्टेडियम पर्यंत त्यांची विजयी रॅली निघणार आहे. ओपन डेक बसमधून ही रॅली निघणार आहे आणि त्यावेळी आपल्या लाडक्या क्रिकेटपटूंना याची देही याची डोळा विश्वचषकासह पाहता यावं यासाठीची ही गर्दी आहे. आणि क्रिकेट प्रशिक्षक दिनेश लाड यांची प्रतिक्रिया आलेली आहे, आपण बघूया.
17 वर्षानंतर भारताला T20 विश्वचषक प्राप्त झालेला आहे. भारताचे कर्णधार क्रिकेट टीमचे रोहित शर्मा जे बोरिवलीकर आहेत, त्यांचे कोच दिनेश लाड आपल्या सोबत आहे बोलण्यासाठी. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ आज विश्वचषक प्राप्त झाल्यानंतर काय वाटतं त्यांना. सर, रोहित शर्मा यांना विश्वचषक प्राप्त केलेला T20चा काय सांगा?
ते खूप आनंद झाला मला, कारण त्याची इच्छा होती आपल्या हातामध्ये विश्व ॲज अ कर्णधार म्हणून त्याची एक इच्छा होती, कारण 2000 आता जो 22चा जो वर्ल्ड कप झाला त्यावेळेस आपण फायनल हरलो होतो, हुलकावणी मिळाली होती, ते त्याच्यामुळे तो थोडा नर्वस होता. पण ज्यावेळेस तो ह्या वर्ल्ड कपला त्यावेळेस त्यांनी मला कळवलं, सांगितलं होतं की मी हा वर्ल्ड कप जिंकूनच दाखवणार, कारण एक तर आपली टीमही चांगली होती, असं नाही की त्याच्या एकट्यामुळे हा वर्ल्ड कप जिंकलेला आहे, आणि सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन होतं, सूर्यकुमार यादवचं होतं, कारण जो जो झेल घेतला नसता तर आज आपल्या वर्ल्ड कप आपल्याकडे नसता, किंवा बुमराने टाकलेली 18वी ओव्हर किंवा हर्षलने टाकलेली 19वी ओव्हर, हार्दिक पंड्यानी घेतलेली कार्लसनची विकेट, हे सगळं म्हणजे परत विराट कोहलीची अतिउत्तम खेळी, म्हणजे त्या खेळीमुळे आपण वर्ल्ड कप जिंकलो असं वाटतं. त्याच्यामुळे रोहितच नाही की सगळ्यांच्या कॉन्ट्रीब्युशनमुळे आपण हा वर्ल्ड कप जिंकला आणि त्याचा खूप आनंद मलाच नाही, पूर्ण देशातील 130 करोड जनतेला झालेला असं मला वाटतं.
सर, तुम्हाला काय वाटतं की आज तुम्ही कोच म्हणून, त्यांचे एक प्रशिक्षक म्हणून त्यांना तुम्ही एक भारत देशाला एक चांगला उत्तम खेळाडू म्हणून दिलेला आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ते मला खूप गर्व होतो त्या गोष्टीचा, कारण ज्यावेळेस मी रोहितला बघितलेला एक ऑफ स्पिन बॉलर म्हणून बघितलं नाही, तेही मी एका मॅचमध्ये 12 बॉल टाकताना बघितले, फक्त 12 बॉल, आणि त्यावेळेस मला त्याची बॉलिंगची शैली आवडली. मी त्याला शाळेत आणलं, शाळेत तो ॲज अन ऑफ स्पिनर म्हणून पहिल्या वर्षी केला आणि ज्या नेक्स्ट इयरला ज्यावेळेस मी त्याला नॉकिंग करताना बघितलं त्यावेळेस मला वाटलं ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळं काहीतरी आहे बॅटिंगची स्टाईलमध्ये. त्याच्यामुळे त्याला नेटमध्ये बॅटिंग करायला लावली आणि ज्या पद्धतीने बॅटिंग केली तर मला वाटलं की नाही, ह्याच्याकडे आपण बॅटिंगवर जास्त फोकस करणं गरजेचं आहे, ज्या पद्धतीने त्यांनी खेळ केलेले. त्याच्यामुळे मी त्याला मॅक्सिमम बॅटिंग करायला लावली. गुणवत्ता त्याच्याकडे होतीच, त्या मी जे काही गोष्टी सांगितल्या त्यांनी त्या इम्प्लिमेंट केल्या आणि हा एवढा मोठा क्रिकेटर झाला, म्हणजे जगातला हिटमॅन त्याला म्हटलं जातं. त्याच्यामुळे मला त्याचा खूप गर्व आहे. आणि
आणि माजी क्रिकेटपटू प्रवीण आमरे थेट अमेरिकेतून आपल्यासोबत आहेत. प्रवीण आमरेजी, स्वागत आहे आपलं आणि एक भारतीय म्हणून आपण एकमेकांचं अभिनंदन करूया की आपण पुन्हा एकदा विश्वविजेते झालोय.
नक्कीच मला वाटतं की जसा 1983चा जो एक होता की त्यांनी जे अनेकांना युवकांना प्रेरणा दिली, माझ्या आयुष्यात 83चा वर्ल्ड कप विनिंग ही परेड आणि त्यांचा जो संघ बघण्यात जो आनंद होता, मला वाटतं नक्कीच की पुढच्या पिढीसाठी पण ही प्रेरणादायक हा क्षण आहे आणि मला वाटतं की त्याचा नक्कीच फायदा पुढच्या पिढीला नक्की होईल.
हो. अगदी. आणि हा जो वर्ल्ड कप ज्या भागात झाला, अमेरिका, बार्बाडोस वगैरे ह्या भागातली जी मैदानं आहेत ती खेळायला तशी चॅलेंजिंग मैदानं आहेत आणि तिथे टीम इंडियाने अशा प्रकारचा परफॉर्मन्स करणं कसं पाहता तुम्ही हा त्यांचा आलेख?
मला वाटतं की सगळ्यात म्हणजे जेव्हा तुमचा उद्देश एक असतो, हेतू एकच असतो की आपल्याला विजयी व्हायचं आहे, तेव्हा बाकीच्या गोष्टी तेवढ्या महत्वाच्या नाही ठरत. यस, चॅलेंजिंग होत्या, कारण हा भागात आता मी सुद्धा इकडेच आहे अमेरिकेला आणि इकडे इथं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याला वेळ लागणार आहे. म्हणजे जे गेल्या 2 वर्षातच इकडचं क्रिकेट चालू झालं आणि पण इकडच्या खेळालाही मोठा प्रोत्साहन मिळाला, म्हणूनच ICCने हा वर्ल्ड कप इथे ठेवला, कारण इकडचे पण अनेक खेळाडूंना पण पुढे त्याची त्यामुळे येतील इकडे.
हो.
पण सगळ्यात म्हणजे ऑर्गनायझेशनला एक मोठा इकडे हे फंडिंगसाठी पण त्यांच्यासाठी पण महत्वाचं असतं की तिथे रेकग्नायझेशन होत आहे आणि हा मोठा फायदा झाला की जगाच्या क्रिकेटला की क्रिकेट वाढेल, कारण तसं बघायला गेलं तर फुटबॉलच्या तुलनेमध्ये क्रिकेटचे संघ फार कमी आहेत.
खरंय.
तर मला वाटतं क्रिकेट वाढणं हे पुढच्या भविष्यासाठी क्रिकेटसाठी चांगलं राहील.
अगदी. आणि आपण जर मॅचचा विचार करायचा झाला तर अगदी दुसरी इनिंग आपली होती आणि 16व्या ओव्हरपर्यंत टीमचं काय होणार, आपल्या मॅचचं काय होणार, हातातनं जातीये की काय अशी निराशेची एक लहर होती. मात्र बुमराह, अर्शदीप आणि हार्दिक पंड्या यांच्या ज्या ओव्हर्स आल्या आणि त्यानंतर जी काय मॅचने फिरकी घेतलेली आहे. आमरेजी.
नाही, मला वाटतं क्रिकेट हा म्हणूनच म्हटलं जातं की अनिश्चिततेचा खेळ असतो, पण मला वाटतं की ज्याच्यात ती will power असली पाहिजे की आपण ह्याही परिस्थितीतून जिंकू शकतो आणि त्याचा म्हणून आनंद जास्त असतो. तुम्ही पाहाल की खेळाडूंना सुद्धा ते आनंदाश्रू अनावर झाले, कारण का कुठेतरी एकदम पराभवाच्या छायेत होतो आपण सगळे, पण तिकडनं विजयश्री खेचून काढणं हे नक्कीच अख्ख्या संघाला जातं, कारण प्रत्येकाच 11 जणांच्यात ती बिलीव असणं महत्वाचं असतं की हा सामना आपण ह्याही परिस्थितीत जिंकू शकतो.
खरंय. रोहित शर्माच्या कॅप्टन्सीबद्दल काय सांगाल?
तुमच्या समोरच त्याचे प्रशिक्षक बसले, ते माझ्यापेक्षा तेच जास्त सांगतील, पण 2 वर्षापूर्वीच माझं आणि त्याचं सुद्धा बोलणं झालं होतं की भारतीय क्रिकेटसाठी महत्वाचं होतं, कारण 2 वर्षापूर्वी तेव्हा मी म्हणालो होतो त्याला की 11 वर्ष झाले आपण ICC trophy जिंकलो नाही आणि आता तू कर्णधार आहे. त्या कारण का हा एका रात्रीचा विजय नसतो, त्याला संघ घडवायला 2 वर्ष लागली, त्याला ज्या पाहिजे ते प्लेयर्स असणं, हे घडवणं, त्या प्लेयर्सना बॅक करणं आणि मग ते कर्णधारासाठी पण प्लेयर्स लढतात. मला वाटतं हा 2 वर्षाचा कालावधी होता जिथे रोहितनी प्रत्येक प्लेयरचा अभ्यास केला होता, त्याला अशा परिस्थितीत कुठला प्लेयर कामाला येईल, कुठला त्याचा त्यांनी अभ्यास करून स्वतःचा संघ बनवला. त्याला नक्कीच सिलेक्टर्सही त्याला हातभार लागला की जो संघ पाहिजे तो संघ मिळणं हे कर्णधारासाठी फार महत्वाचा होता.
हो.
पण मी रोहितसाठी खूप खूप मला आनंद आहे, कारण का एक 13 वर्षानंतर मुंबईच्या आपल्या एका कर्णधाराने ही कामगिरी करून दाखवली.
हो, अगदी. आणि रिटायर होणं हा शब्द खरं तर खूप परवलीचा असतो, क्रिकेटरच्या आयुष्यामध्ये खूप अवघड शब्द असतो. पण रोहित काय, विराट कोहली काय, क्रिकेटमधलं नसलं तरी T20च्या फॉर्मॅटमधनं ते स्वतःची निवृत्ती जाहीर करतायत आणि ते सुद्धा पूर्ण भरात असताना, हा किती मोठा निर्णय आहे आणि करिअरच्या पीकवर असताना असा निर्णय घेणं.
मला वाटतं हा एक वेगळाच आदर्श आणि पायंडा मला वाटतं हे पाडतात. आपण बरेच ऑस्ट्रेलियन खेळाडूंना पाहिलं होतं की जे 100व्या कसोटीत 100 करून सुद्धा मग ते निवृत्त व्हायचे, कारण पुढच्या पिढीला देणं आणि तो स्वतःला स्वतःची त्यांच्या शरीराची म्हणजे आपण म्हणतो की बॉडी काय परिस्थितीत आहे त्यांना जाणीव असते, पण त्यामुळे त्याला किती त्याच्यावरती भार देणं हे महत्वाचं असतं.
हो
आणि मला वाटतं ते स्वतःच्या बॉडीचे स्वतः जज असतात. स्किलमध्ये प्रश्न नसतो, पण तो प्रश्न येतो मग बॉडीचा. आणि तिथे नवोदित आपण पाहतो की IPL मुळे किती नवोदित चांगले चांगले खेळाडू येत आहेत आणि मग त्यांनाही संधी मिळते.
होय हो. आमरेजी, खूप खूप धन्यवाद आपण पुढारी न्यूजशी संवाद साधला त्याबद्दल. आणि आपल्यासोबत ज्येष्ठ क्रिकेटपटू चंदू बोर्डे सर आहेत. बोर्डे सर, आता हा जल्लोष आपण सगळा बघतोय, म्हणजे मॅचच्या दिवशी झालेला जल्लोष बघितला आणि आपल्या लाडक्या खेळाडूंसाठी सुरू असलेला हा जल्लोष, काय सांगाल?
नाही, खरोखर आनंद होतोय आणि फार वर्षानंतर हा सामना आपण जिंकलेला आहे. मला आठवतं की 1983 साली जेव्हा मी सिलेक्टर होतो तेव्हा आम्ही टीम सिलेक्ट केली होती आणि त्यावेळेस कपिल देवच्या कॅप्टनशिपसाठी आपण तो वर्ल्ड कप जिंकला होता आणि त्यानंतर आता 11 वर्षानंतर आपण हा जिंकतोय, नाही का?
हम्म हम्म हो. हम्म
तेव्हा खरोखर ह्या मुलांचं कौतुक करण्यासारखं आहे आणि एक सबंध भारतीय जनतेची जे त्यांच्यावर प्रेम करतात आणि ज्यांनी त्यांना त्यांच्यासाठी प्रार्थना केल्या त्याचा खरोखर ह्या लोकांनी अगदी मनापासून आपलं सर्वस्व आपण पणाला लावून ज्या पद्धतीने ते खेळले आणि हा सामना जिंकला ते अतिशय कौतुकास्पद आहे.
हम्म हां हो. हम्म हम्म
आणि मला वाटतं की या करता रोहित शर्मा याचं मार्गदर्शन म्हणजे ॲज अ कॅप्टन म्हणून खरोखर फार खेळ म्हणजे संबंध संघाला एक प्रकारचं प्रोत्साहन देणारं होतं.
हम्म
तसंच सर्व खेळाडूंनी ज्या पद्धतीने या खेळात कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे, तो सूर्यकुमारने जो कॅच घेतलाय तो अप्रतिम कॅच होता.
हो. हम्म हो.
नंतर बुमराने ऐन वेळेस जे आपल्याला खेळाची कलाटणी दिली तो एक क्षण अतिशय छान होता.
हम्म हो.
आणि विराटचं एक प्रकारचं परत म्हणजे इतका फेल होऊन देखील त्यांनी ज्या पद्धतीने फलंदाजी केली. म्हणजे हे खेळाडू एकत्र येऊन ज्या जिद्दीने हा सामना त्यांनी साऊथ आफ्रिकेबरोबर अगेन्स्ट जिंकला, ते खरोखर अतिशय कौतुक करण्यासारखं आहे आणि माझ्या त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खरंय. हम्म हम्म
आणि इथून पुढे देखील ते चांगला करतील.
अगदी सर, तुम्ही काही खेळाडूंची नावं घेतली आत्ता, नवे खेळाडू, विशेषतः सूर्याचं नाव घेतलं तुम्ही, सूर्यकुमार यादवचं, अर्शदीप सारखा खेळाडू आहे. ही नवी पिढी आता इथून पुढे टीम इंडियाची धुरा सांभाळणार आहे, कारण विराट कोहली, रोहित शर्मा हे स्वतः या फॉर्मॅटमधनं बाहेर पडतायत, बाजूला पडतायत. ह्या नव्या पिढीकडनं कशा अपेक्षा आहेत आणि आत्ताचा त्यांचा खेळ बघता भविष्य काय तुम्हाला दिसतंय आपल्या टीम इंडियाचं?
नाही का, तसं पाहिलं तर हे तीन दिग्गज खेळाडू आता रिटायर होत आहेत, परंतु आपण नेहमीच म्हणत आलो की आपलं बेंच स्ट्रेंथ म्हणजे बाहेर जे बसलेले खेळाडू आहेत ते देखील सक्षम आहेत, ते देखील ह्या जागा घेण्याकरता तयारीत आहेत.
हो. हम्म हम्म
तेव्हा ही जी पोकळी आता निर्माण झाली, हा थोडा वेळ लागेल सेटल होण्याकरता, परंतु आपल्या येथे ह्या फॉर्मॅटमध्ये जे खेळतात 2020च्या, त्याच्यासाठी बऱ्याचशा तरुण पिढीमध्ये एक प्रकारचं चुरस आहे आणि त्यांच्यात जे खेळ हे 2020 खेळण्याची जी त्यांच्या खेळात त्यांनी IPL मध्ये दाखवून दिलेलं आहे की ते देखील ह्या जे रिटायर झाले त्याप्रमाणे त्या खेळाडूप्रमाणे तेही खेळू शकतील असा एक मला दिसून येत आहे.
हम्म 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 हम्म
आणि ही जी पोकळी लवकरच भरून निघेल असं मला वाटतं, कारण 2020 खेळ असा आहे की टेस्ट क्रिकेट निराळ आणि 2020, आणि ह्या 2020 मध्ये जो कोणी ते निरनिराळ्या प्रकारचे शॉट्स करून रन्स करतात ते संघासाठी फार आवश्यक असतं आणि ते अलीकडच्या ह्या नवीन पिढीत मला दिसून आलं.
हम्म हम्म हो. हम्म खरंय.
आणि ह्या नवीन पिढीतली एकंदर जी खेळ हे फिल्डिंग देखील अप्रतिम आहे.
हो.
तेव्हा मला वाटतं की ही पोकळी लवकर भरून निघेल असं वाटतंय.
बोर्डे सर, आपल्याला एक नावाबद्दल नक्कीच बोलावं लागेल, ते नाव म्हणजे राहुल द्रविड यांचं. राहुल द्रविड या सिरीज नंतर प्रशिक्षक पद सोडतायत, मात्र ज्या पद्धतीने आपली टीम त्यांनी बिल्ड केलेली आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हो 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 हो, हा निश्चित निश्चित. हो हो, नाही नाही, बरोबर, ती खरी गोष्ट आहे. कारण 2007 साली मी संघाबरोबर इंग्लंडला गेलो होतो आणि द्रविड कॅप्टन होता आणि त्यावेळेस इंग्लंड विरुद्ध सिरीज जिंकली.
हम्म बर.
ती पहिली सिरीज आपण इंग्लंडमध्ये जिंकलेली आहे आणि त्या याचा मॅनेजर मी होतो आणि मला जवळून पाहण्याची म्हणजे संधी लाभली द्रविडबद्दल, त्याचं एकंदर शांत डोकं ठेवून विचार करण्याची जी त्याची पद्धत आहे आणि त्याला क्रिकेटचं ज्ञानही भरपूर आहे, तर त्याचा उपयोग संघासाठी निश्चितच झालेला आहे.
हो. हम्म हम्म अगदी
त्याच्या मार्गदर्शनाचं निश्चितच संघाला फार फार मोठ्या प्रमाणात योगदान लाभलेलं आहे.
बर.
ही आपल्या भारत संघाच्या दृष्टीने दिलेली ती देणगी आहे असं मी समजतो आणि याचा फायदा संघातील खेळाडूंनी त्यांच्या म्हणजे एकंदर नॉलेजचा फायदा घेतलेला आहे आणि प्रगती त्याप्रमाणे केलेली आहे.
बोर्डे सर, खूप खूप धन्यवाद.
<laughs> आणि त्यांनी खरोखर फारच छान.
अगदी अगदी, खूप खूप धन्यवाद आपण पुढारी न्यूजशी संवाद साधला त्याबद्दल.
Okay okay.
तर इकडे टीम इंडियाच्या स्वागताची जय्यत तयारी झालेली आहे आणि टीम इंडियाची प्रतीक्षा आहे. टीम इंडिया अगदी पुढच्या काही वेळातच मुंबई विमानतळावर पोहोचेल आणि त्यानंतर मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियम अशी त्यांची ओपन डेक बसमधून मिरवणूक निघणार आहे आणि सगळीकडे क्रिकेट प्रेमींची तोबा तुडुंब गर्दी झालेली आहे. मरीन ड्राईव्हची ही दृश्य आपण बघतोय, वानखेडेची दृश्य काही वेळापूर्वी आपण बघितली. मुंबई विमानतळाबाहेर क्रिकेटपटूंचा अक्षरशः झुंबड उडालेली आहे. आपल्या लाडक्या क्रिकेटपटूंची एक छोटीशी झलक आपल्याला मिळावी यासाठीचा हा अटीतटीचा प्रयत्न सगळ्या चाहत्यांचा.
साल बाद हम जीत के आ रहे हैं, ये खुशी आप देख सकते हो हम लोग के साथ। 4 घंटे से हम लोग खड़े हैं। मैं आया हूँ बेंगलोर से, ये आए नासिक से। हम लोग यहाँ 5 घंटे से खड़े हैं हमारे जो प्लेयर लोगों को देखने के लिए, रोहित शर्मा, विराट कोहली, हार्दिक पांड्या, बुमराह। हम बहुत ज्यादा खुश है। Come on India!
Navi Mumbai Panvel.
Mumbai Panvel.
बहुत खुशी है, 13 साल के बाद वर्ल्ड कप जीते अपन.
जवान।
नासिक से आए खास टीम को चीयर करने के लिए स्पेशल. बहुत ज्यादा खुशी है.
चाचा बहुत ज्यादा खुश है, हम लोग सब बहुत ज्यादा खुश है। मैं आया हूँ, बेंगलुरु से आया हूँ, 4 घंटे से खड़ा हूँ, मैं बहुत ज्यादा खुश हूँ। कम ऑन इंडिया, आ जाओ मैडम। मैडम आ गया। ये आंटी भी कब से खड़े, आंटी भी 5 घंटे से खड़े, आंटी भी।
Team India, we are very proud of you and it's a big win, big win.
Come on India, India, yes! आ जाओ भाई।
भाई आ जाओ, भाई आ जाओ.
India fan. हम यहाँ से ही है, बाजू में।
तर चाहत्यांचा आनंद शिगेला पोहोचलेला आहे आणि आपल्या विजेत्या टीम इंडियाचं एक झलक पाहण्यासाठी सगळ्या चाहत्यांनी गर्दी केली आहे. मुंबई विमानतळावरती आता प्रतीक्षा आहे, अगदी काही क्षणातच सगळ्यांचे लाडके खेळाडू विश्वविजेती टीम इंडिया इथूनच बाहेर येणार आहे आणि चाहत्यांची या ठिकाणी जोरदार चिअरिंग, जोरदार घोषणाबाजी सुरू झालेली आहे. कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे आणि पुढच्या काही क्षणातच टीम इंडिया मुंबई विमानतळावर दाखल होणार आहे.
आणि हे ट्रायडंट हॉटेल बाहेरची गर्दी आहे, ज्या ठिकाणी टीम इंडिया कदाचित विसाव्यासाठी जाऊ शकते आणि त्या ट्रायडंट हॉटेल बाहेर तिथे सुद्धा तिरंगा हातात घेऊन मोठ्या प्रमाणात क्रिकेट चाहत्यांची, क्रिकेट प्रेमींची गर्दी आपल्याला बघायला मिळते आहे. टीम इंडियाच्या विजयाचं सेलिब्रेशन, अख्खी मुंबापुरी क्रिकेटमय झालेली आहे. मरीन ड्राईव्ह ज्या ठिकाणी ओपन डेक बसमधून विजयी रॅली निघणार आहे, वानखेडे स्टेडियम ज्या ठिकाणी टीम इंडियाचा विशेष संवाद होणार आहे. ओपन डेक बस आपण बघतोय ज्यामधून टीम इंडियाची ही विक्टरी परेड असणार आहे आणि फक्त टीम इंडियाची आता प्रतीक्षा आहे. मुंबई विमानतळावर टीम इंडिया कुठल्याही क्षणी आता दाखल होऊ शकेल. आणि मुंबई विमानतळावरती टीम इंडियाची प्रतीक्षा आहे आणि क्रिकेट चाहते इथं हातात तिरंगा ध्वज घेऊन आपल्या लाडक्या क्रिकेटर्सची वाट पाहतायत, जोरदार घोषणाबाजी करतायत, चिअरिंग सुरू आहे त्यांचं. प्रतीक्षा आहे टीम इंडिया कधी येणार. इकडे वानखेडे स्टेडियम बाहेर रांगा लावलेल्या आहेत, रांगा लावून वानखेडे स्टेडियममध्ये प्रवेश मिळवायचा चाहत्यांचा प्रयत्न आहे आणि तिथे सुद्धा अक्षरशः पाऊल ठेवायलाही जागा नाही एवढी गर्दी झालेली आहे. टीम इंडियाचा विशेष सत्कार वानखेडे स्टेडियममध्ये होणार आहे. मरीन ड्राईव्हला हे खेळाडू येतील आणि त्या ठिकाणी ओपन डेक बसमधून त्यांची विक्टरी रॅली निघणार आहे, विक्टरी परेड असणार आहे आणि दुसऱ्यांदा जिंकलेला T20 विश्वचषक हातात घेत कर्णधार रोहित शर्मा आणि त्यांची टीम इंडिया यांची विक्टरी रॅली, विक्टरी परेड ही मरीन ड्राईव्ह परिसरातून निघणार आहे. वानखेडे स्टेडियममध्ये ते पोहोचतील, सर्व चाहत्यांच्या साक्षीनं त्यांचा सन्मान होणार आहे. आणि याच कार्यक्रमासाठी, याच सोहळ्यासाठी आपल्या लाडक्या क्रिकेटपटूंना पाहण्यासाठी मुंबईकर रस्त्यावर उतरले आहेत. मरीन ड्राईव्हवरची ही गर्दी आपण बघतोय. एक बाजूला पूर्णपणे वाहतूक कोंडी झालेली आहे, दुसऱ्या बाजूला अक्षरशः पाय ठेवायला जागा नाही एवढी माणसांची गर्दी झालेली आहे. आणि इकडे मुंबई विमानतळावर सुद्धा क्षणाक्षणाला प्रतीक्षा आहे टीम इंडिया कधी दाखल होणार याची. चाहत्यांनी इथे मोठी गर्दी केलेली आहे आणि टीम इंडिया कधी पोहोचणार याच्याकडे प्रत्येक जण डोळे लावून बसलाय.
मरीन ड्राईव्हवरती तर ढोल ताशांच्या गजरात चाहत्यांनी घोषणाबाजी सुरू केलेली आहे, चिअरिंग सुरू केलेली आहे टीम इंडियासाठी. शिट्ट्या, टाळ्या, ढोल ताशांचा गजर आणि सगळीकडे उत्साहाचं, आनंदाचं वातावरण, फक्त आणि फक्त विश्वविजेत्या टीम इंडियाच्या स्वागतासाठी. क्रिकेट या खेळावर भारतीयांचं अतोनात प्रेम आहे. किंबहुना अनेकदा तर क्रिकेट हा भारतातला एक धर्म आहे असं समजलं जातं आणि त्याचंच प्रतीक आपल्याला मुंबईच्या रस्त्यावर पाहायला मिळतंय. आणि मरीन ड्राईव्ह परिसरात आपण बघतोय क्वीन्स नेकलेसचा सगळाच्या सगळा भाग हा क्रिकेट चाहत्यांनी भरून गेलेला आहे. इथे वाहतूक कोंडी झाली आहे, पाऊस पडतोय, मात्र कशाचीही तमा इथे क्रिकेट प्रेमी अजिबात बाळगत नाहीयेत आणि आपल्या लाडक्या क्रिकेटपटूंना केवळ त्यांची एक झलक मिळावी यासाठी इथं प्रत्येक जण पोहोचलेला आहे. अगदी काही वेळात टीम इंडिया विमानतळावर येईल आणि त्यानंतर मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियम त्यांची विक्टरी परेड निघणार आहे. आणि राज्यभरातली ही दोन दृश्य, एकीकडे वारी पंढरीची, दुसरीकडे वारी क्रिकेटची. संत ज्ञानोबा रायांची पालखी ही जेजुरी नगरीमध्ये पोहोचलेली आहे आणि भंडारा उधळून येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषामध्ये तिथं ज्ञानोबा रायांच्या पालखीचं स्वागत केलं जातंय. तर दुसरीकडे लाडक्या क्रिकेटर्सच्या स्वागतासाठी मुंबईकर सुद्धा रस्त्यावर उतरले आहेत. एकीकडे वारी पंढरीची आणि इकडे मुंबईमध्ये वारी क्रिकेटची. मुंबईच्या मरीन ड्राईव्ह परिसरातली ही दृश्य, ज्या ठिकाणी ओपन डेक बसमधून टीम इंडियाची विक्टरी रॅली निघणार आहे, विक्टरी सेलिब्रेशन असणार आहे. पाऊस पडतोय, अंधारून आलेला आहे, मात्र कशाचीही तमा न बाळगता क्रिकेट प्रेमी मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरले आहेत. आणि दुसरीकडे वारीमध्ये सुद्धा असंच चित्र, लक्ष एकच, विठुरायाच्या दर्शनाचं पंढरपूरला पोहोचण्याचं. त्यामुळे ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न बाळगता वारकरी मजल दर मजल पंढरपूरकडे करतायत. ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जेजुरीमध्ये पोहोचलेली आहे आणि आजचा मुक्काम त्यांचा जेजुरी नगरीत असणार आहे.
भंडाऱ्याची उधळण करत येळकोट येळकोट जय मल्हार आणि विठू नामाचा गजर करत जेजुरी नगरीमध्ये ज्ञानेश्वरांच्या पालखीचं स्वागत करण्यात येत आहे. इकडे दुसरीकडे टीम इंडियाची प्रतीक्षा आहे. टीम इंडिया थोड्याच वेळात मुंबई विमानतळावर पोहोचणार आहे. विश्वविजेत्या टीम इंडियाची एक झलक पाहण्यासाठी क्रिकेट प्रेमींनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. वानखेडे स्टेडियम मधली ही दृश्य आपण बघतोय, त्याचबरोबर मरीन ड्राईव्हवरची गर्दी बघतोय, विमानतळाबाहेर गर्दी आहे, वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर गर्दी आहे, चर्चगेटला गर्दी आहे. एकीकडे विठुरायाच्या भेटीची आस, दुसरीकडे आपल्या क्रिकेटर्सना पाहण्याची आस. वारी पंढरीची आणि वारी क्रिकेटची. जेजुरी नगरीमध्ये विठुरायाच्या वारीचा उत्साह, तर इकडे मुंबईमध्ये मुंबापुरीमध्ये क्रिकेटपटूंच्या विजयी रॅलीचा उत्साह. मरीन ड्राईव्हवरती ढोल ताशांच्या गजरात हाती तिरंगा घेऊन मोठ्या संख्येनं क्रिकेट प्रेमी रस्त्यावर उतरले आहेत.